हाय गाईस, तर नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करतोय आणि सध्या आलोय आपण अन्नाची तार वाढायला. तिकडे मंगेश राऊत आलेत मुंबईवरून खास क्रिसमसची सुट्टी काढून. अण्णा रिॲक्शन देतोय, तर तार बीर वडायची आहे. आणि हा एक कामदार आपल्याकडे आलेला आहे. सध्या आनंद त्याला पिशवी ठेवण्यासाठी आहे, पिशवीतले काय ना काय देतोय तो. तर बघूया, इकडं काम चालू आहे. त्या अण्णा काम करून घेतोय. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ आ हे व्हिडिओ कंटेंट यूट्यूबला टाकणार, यूट्यूबला.
कोणाका असं हे करताय, कोणाका दाखवताय? यूट्यूबला का ह्याला टाकतो, फेसबुकला हा टाकतो
हा कोण प्रताप.
तसा
इकडे काम चाललेलं आहे अशा प्रकारे.
मध्ये जॉईंट
इथे एक वरती अजून एक तार मारायची आहे. ह्या तीन तारा दिसत आहेत तुम्हाला, त्याच्यावरती एक अजून एक वडायची आहे तार, कारण का ढोरं जातात आतमध्ये. सांता क्लॉज
थांब ना रे, येत नाही. अरे थांब ना, थांब ना.
कपडा नाही, कपडा नाही इथं कपडा तिकडे जाऊ लागेल.
कपडा होता.
कपडा अशा इकडे पूर्ण वाढणार आहे ती.
इथे आपण हा इथून पूर्ण घेऊन जायची, तिथं खाली पाडायची वाटलं खालून घेऊन जायची.
हा सोडण्याचं काम चाललेलं आहे. एक एकच बंडल वाढणार आहे.
नाही दोन मारणार, अजून आणून चार वाजूचे.
बाबा
पप्पांका एक एकच मारूया, मी पदर पूर्ण मारणार आहे पाच, वरती दोन मारणार खाली, पण आता इथं चारच मारणार. पण मग
हा
इकडे पूर्ण जास्त मारा लागणार. इकडे हे पकड पाहिजे नाही, फिरव असं घे, फिरव.
गाडी चालू कर,
लागली.
चालू करा गाडी.
वड वड अण्णा वर
जाऊन दे.
ही आयडिया कशी आहे? चला
अरे हातान फिरवूया.
खाली सांगेल अंगावर येते, साहिल अंगावर येते.
रुको,
साहिल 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 साहिल
थांब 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 थांब.
वर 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 वर
ढकल ढकल इकडे.
कृपया अण्णांना घाई लागलेली आहे, बघू शकता.
तेवढ्या ह्या काढतो इकडे.
ए, तू तू ते शिरावड साहिल
कृपया यज्ञेश राऊत पडलेले आहेत.
शिरा शिरा अडकलाय. थांब, ठेव. लुसोड लुसोड.
कृपया मी बंद करणार आहे.
सगळं अडकलेलं आहे तारीत, हे सगळं साफ करतो अण्णा. ओढूया इधर झाबरे आता कॅमेरामॅन.
इकडे घ्या, इकडे माझ्या माझ्या मी खाली धरते वरती.
तो चल. हा ए ते तिकडे तू तिकडे तो.
उडाव.
खेच खेच खेच.
एक लाईन वडून झालेली आहे. एक बंडलवाले शेवटचा पोलवर एक लाईन लोड जोडतायत, एक लाईन.
ए यज्ञ हय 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 वड वड वड
तर ह्याला तुम्ही बघितलेलं असेल. विड्या
वड वड वड
हा कोण शौर्या
हा बिट्ट्या.
खायचा आपल्या वाडीतला आहे? हा हा
हम्म
वड वड अजून वेळा
आपल्या वाडीतला ना हो?
दुसऱ्या वाडीतला.
खायचा रे तू.
ठीक आहे, ही पण उद्या ओढू का टाका नाही.
बोलतात ना चामड्याच्या चपलेवाला
कोण जांभड्याची?
इकडं
विशाल. विशाल काय म्हणता बघ,
होय, बघ तरी.
का म्हणाला हा?
तांबड्याच्या चपडीवाला काही गेला विशाल.
कोण विशाल?
अरे तुझ्या अंगावर उडायला
विशाल का व्हिडिओ दाखवू का जावा?
लागला माझ्या विचित्र पण.
जातो जातो लागत ते
शेवटची वडतो एकदम. थोड्याच वेळात निघतो आता, संपलेला आहे सगळं.
अरे खालची खेचा तू, ती नाही खेचू आता थांब.
तुका येता रे खेचू?
काय रे इथं
कुणी आणला तुका? हा
तू
मंग्यान आणला तुका.
ही ही सुद्धा आहे खाली
वासुदेव
थांबा येणार ना परत, उगाच तेवढं जाण्याची कशाला.
हा बघा
ही ही घ्यायची
त्यांचा बटर मामा भमते नाही ते बटर मामा.
भामट्या. कोण
कृपया त्याच्या हातावर बसलेला आहे, तो
आपण बाहेरून हो
बटर मामा?
कळवळलेला आहे
वडू आतमध्ये
हा कोण बटर मामा?
बटर मामा.
आतमध्ये जाऊन वडू काय?
त्यात बुडून काय भारी लागतं.
बटर मामा
मेला त्याच्या हातावर मारलं विट्टे साईला.
नाही, नको.
कोणी? मी मारला.
मग हे लागला विट्टे हा.
रक्त आला.
पुढचा सांगता बघ तुका दे दोन.
तेच ना.
ठीक आहे.
आणि
त्याका सांग बसूक.
बस
फाट चड्डी फाटले तू बोलू.
बस तरी पाचशे रुपये देणार, पाचशे रुपये देणार.
दहा बस बस चल बस.
ए चल चायनीज येतो, चल चायनीज येणार चल.
हे बघ बस बस एकदा
नाही नाही
चायनीज ना चायनीज.
संध्याकाळी घेऊन ये चायनीज ते का.
लॉलीपॉपची प्लेट येतात फुल.
बस. हा कसला असा कसला टायर असता खायच्या गाडीचा असता सांग?
रिक्षेचा असा
असा बस ना असा असा बसून दाखव.
खायच्या थांब येत ना.
असा
खायच्या गाडीचा टायर असता असा सांग?
माहिती नाही, माहिती.
हा
बोल बोल, विचार विचार
तू सांग, तू सांग.
हा बिट्ट्या घेऊच्या बिट्ट्या असा गाडीचा
काय म्हणतात
हे बिट्टी हा खायच्या गाडीचा जागा
खायचा असा गाडीचा खायच्या जागा असता.
त्याकाच विचार.
सांग तू
खयच्या गाडी जाता का आता?
सांग आ, सांग तरी.
आणि कटावणीने एक पाय पाणी घेऊन या.
काय नाही.
खोळा मानता.
Come back revenge revenge time.
Come back come back.
काय तरी बिबटे पण असाच इकडं बघणार तिकडनं फोटो मारणार.
घ्यायला कापून येतात जा अंड्याची परवा येतील ना.
Vlog संपलेला आहे इथंच. चला चाललो आपण.
परवा का जाता शनिवार आहे ना,
शौर्या चला ना घरात.
चल.
परवा म्हणतो उद्या जा.
हा चला संपलेला आहे, चला good bye
रविवारी जाऊया.
थांबा तिथंच घ्यायचे पुढे.
रविवारी.
bye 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 bye.